नमस्कार, Sheela Voice Stories तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत वास्तुदोष आणि उपाय भाग 2. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांनी रोज म्हणावे. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोने दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये पिवळा, काळा, लाल हे रंग कोठेही येऊ देऊ नये. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. हिंस्र पशु पक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नयेत. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे, नकारात्मक बोलणे टाळावे. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नयेत. घरामध्ये कोठेही लाल, मरून, काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत.
घराच्या मुख्य दरवाजावरती भयानक चित्रे, लिंबू, मिरची, राक्षसांची तोंडे असे चित्र लावू नये. घरामध्ये अश्रू ढाळणाऱ्या स्त्रियांची, पुरुषांची किंवा मुलांची चित्रे लावू नयेत. घराच्या मुख्य दरवाजावरती सुकलेली फुले, वाळलेली पाने यांची तोरणे जास्त दिवस ठेवू नयेत. घराचा मुख्य दरवाजा पूर्ण उघडणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आत आणि बाहेर कोणताही अडथळा ठेवू नये. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी याचसाठी सकाळ संध्याकाळ धूप, अगरबत्ती, निरांजन लावणे महत्त्वाचे आहे. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी घरामध्ये नकारात्मक बोलणे, भांडणे टाळावीत. मुलांच्या उत्तम प्रगतीसाठी त्यांची बेडरूम ईशान्य, उत्तर किंवा वायव्येला असावी. मुलांची स्टडी टेबल पूर्व आणि ईशान्य दिशेमध्ये असावेत. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी स्टडी टेबलाचा आकार आयताकृती, चौकोनी असावा, गोलाकार नसावा. मुलांच्या बेडवरती किंवा स्टडी टेबलवरती कपाट असू नये. आपल्या घराचे पार्किंग कोणत्याही दिशेस असो, परंतु पार्किंगमध्ये गाडी लावताना उत्तर किंवा पूर्वेला तोंड करून लावावी. नवीन कार घेताना लाल, काळा व मरून कलर या रंगाची कार घेणे टाळावे. नवीन कार घेताना कारच्या नंबर प्लेट्सच्या अंकामध्ये 4 व 8 हे अंक येऊ देऊ नये. नवीन कार घेताना कारच्या नंबर प्लेटमधील अंकांची बेरीज 3, 6, 9 अशी असावी. अंकांची टोटल 4 व 8 नसावी. कार प्रोटेक्शनसाठी कारच्या डिक्कीमध्ये खडे मीठ कापडी पिशवी मध्ये भरून ठेवावे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.